हॅलो मैत्रिणींनो, SW फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ब्लाऊजला क्रॉसपट्टी कशी जोडायची, ती योग्य पद्धतीने कशी जोडायची हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी इथे कटोरी जोडून घेतलेला आहे ब्लाऊजला. तर कटोरी कसं जोडायचा हे जर तुम्हाला व्यवस्थित येत नसेल तर पाहायचं असेल तर याचा व्हिडिओसुद्धा मी याआधी टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. तर या ठिकाणी आता मी क्रॉसपट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. अस्तरची सुद्धा क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीसची सुद्धा कट करून घेतलेली आहे. तर क्रॉस पट्टीची रुंदी या ठिकाणी मी पुढच्या साईडला 4 इंच आणि पाठीमागं 3 इंच घेतलेली आहे. आणि आता त्याला आपण क्रॉसपट्टीला अस्तरच्या कपड्याला ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर क्रॉसपट्ट्या अशा समोरासमोर तोंड करून टाकायच्या, म्हणजे उलटसुलट होत नाहीत. आणि त्याच्यावर मी ब्लाऊज पीसाचा कपडा हा टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकाला जोडून धरायच्या आणि आपण नेहमी घेतो तशी पाव इंचाची शिलाई मार्जिन घेऊन दोन्हीवर टिपा मारून घ्यायच्या किंवा शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे व्यवस्थित क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायच्या एकमेकांना. सुरुवातीला अस्तरची क्रॉसपट्टी आणि ब्लाऊज पीसाची क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर क्रॉसपट्टी जोडण्याच्या अनेक 2-3 पद्धती आहेत, परंतु सर्वात सोपी पद्धत ही आहे. तर सर्वात सोपी पद्धत असल्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की जोडून पहा, तर तुम्हाला क्रॉसपट्टी व्यवस्थित जोडता येईल आणि सोपीसुद्धा आहे ही पद्धत. तर अशा प्रकारे क्रॉसपट्ट्या जोडून घेतल्यानंतर आपण काय करायचं, तर जो कपडा जो आहे तो साईडनी कट करून घ्यायचा. क्रॉसपट्टीचा अस्तरपेक्षा जास्त जर कपडा असेल तर थोडासा तो कट करून घ्यायचा आणि थोडासा जास्त ठेवायचा, जास्त पण नाही ठेवायचा. अशा प्रकारे जोडून घेऊन बाकीचा कपडा तुम्ही कट करून घ्यायचा. तर दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकांवर टाकून घेतल्यात, कारण लहान मोठी होऊ नये यासाठी दोन्हीही एकमेकांवर टाकून घेऊन त्या कट करायच्या, म्हणजे दोन्ही सेम येतील. तर अशा प्रकारे क्रॉसपट्ट्या कट करून घेतल्या आणि त्यानंतर आता याच्यावर आपण एक शिलाई मारी दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप घेऊन घेतल्यामुळे त्याची फिनिशिंग छान येते, क्रॉसपट्टीची फिनिशिंगसुद्धा छान येते. तर अशा प्रकारे अस्तरच्या पट्टीवर क्रॉसपट्टीवर दाबटीप आली पाहिजे, पिसाच्या कपड्यावर आली नाही पाहिजे. म्हणजे ती क्रॉसपट्टीची जी दाबटीप आहे ती आतमधून जाते, वरून दिसत नाही आणि फिनिशिंग छान येते क्रॉसपट्टीला. तर अशा प्रकारे दोन्ही क्रॉसपट्ट्यांवर मी दाबटीप मारून घेतलेले आहे.
अशा प्रकारे दाबटीप मारून घेतल्यानंतर आता आपण ती क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर सुरुवातीला आपण कोणता डावा भाग घेणार आहोत क्रॉसपट्टीचा. पहा, दोन्ही पण क्रॉसपट्ट्या सेम आलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवातीला हा जो कटोरी जोडून घेतलेला आहे तो समोरचा फ्रंट पार्ट घ्यायचा ब्लाऊजचा आणि डावी साईड आधी घ्यायची, म्हणजे क्रॉसपट्टी व्यवस्थित आधी समजते आपल्याला कशी जोडायची ती. अशी समोरासमोर क्रॉसपट्टी टाकून घ्यायची, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणती क्रॉसपट्टी कोणत्या भागाला जोडायची, कोणत्या फ्रंट पार्टला, डाव्या का उजव्या का ते समजतं. तर अशा प्रकारे क्रॉसपट्टीचा जो कोपरा असतो समोरचा तो थोडासा पुढं धरायचा, कटोरीच्या थोडासा पुढं आला पाहिजे समोरचा कोपरा. असं घेतल्यानंतर त्याच्यावर तो कोपरा सोडून शिलाई मारायची. तर या ठिकाणी पाव इंच अंतरावर शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे थोडासा कोपरा पुढं घ्यायचा आणि क्रॉसपट्टी खालच्या कपड्यावर व्यवस्थित कटोरीच्या समोरच्या फ्रंट भागावर ठेवायची आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून घेताना काय करायचं, आपला टक्स जो आहे तो पाठीमागं थोडासा आपण शिलाईमध्ये गुंतवायचा नाही, तो पाठीमागं ढकलायचा थोडासा आणि त्याच्यावर तो म्हणजे सोडून द्यायचा, ह्याच्यात शिलाईमध्ये घ्यायचा नाही. कारण का किंवा काय होतं, कटोरी आपण जेव्हा क्रॉसपट्टी जोडतो तर कटोरी थोडासा ताणल्यासारखं होतो, तो व्यवस्थित बसत नाही, ओढतो तो. आणि जर आपण तो टक्स जो आहे तो पाठीमागं जर सोडला, सुट्टा पाठीमागं सोडला तर तो काय होतं, कटोरी ताणत नाही. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवायची नेहमी क्रॉसपट्टी जोडताना टक्स जो आहे तो शिलाईत घ्यायचा नाही. तर त्यानंतर काय करायचं, आता मधला कटोरीचा भाग असा गोल गुंडाळून घ्यायचा आणि दोन्ही क्रॉसपट्ट्याचे टोकं एकमेकांवर जोडून धरायचे आणि या ठिकाणी पाव इंचावर शिलाई मार्जिन घ्यायची. व्यवस्थित शिलाई मार्जिन घ्यायची, आतला कपडा मध्ये शिलाईमध्ये अजिबात येऊ द्यायचा नाही किंवा गुंतवायचा नाही. तर अशी शिलाई मारून घेतल्यानंतर आता काय करायचं, मधला जो आपण जो भाग आतमध्ये गुंडाळलेला आहे तो समोरच्या मोठ्या साईडची आहे क्रॉसपट्टीची, तर तिथून बाहेर काढायचा. तर अशा प्रकारे आपली ही क्रॉसपट्टी तयार आहे. पहा किती छान आली. समोरचा जो कोपरा आपण क्रॉसपट्टी सोडला होता तो कट करून घ्यायचा.
तर अशा प्रकारे आपली क्रॉसपट्टी जोडून तयार आहे. पहा, अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी म्हणजे त्याची शिलाई आतून जाते, वरून अजिबात दिसत नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसते. तर पहा किती छान आली आहे आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजची छान दिसते. आता मी दुसरी क्रॉसपट्टीसुद्धा तुम्हाला जोडून दाखवते. तर अशा प्रकारे दुसरी क्रॉसपट्टी आपण जोडताना क्रॉसपट्टी खाली टाकायची आणि वरून फ्रंट पार्ट टाकायचा, म्हणजे व्यवस्थित जोडता येते. सोपी पद्धत आहे ही एकदम. तर अशा प्रकारे क्रॉसपट्टी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची. तर या ठिकाणी सुद्धा टक्स काय करायचा, आपण शिलाईमध्ये घ्यायचा नाही, तो साईडला काढायचा. तर मी याचं कारण सांगितलेलं आहे, कारण कटोरी ताणू नये, ओढू नये म्हणून. याचासुद्धा फ्रंट पार्ट काय करायचा, गुंडाळायचा आणि आतमध्ये ढकलायचा, त्याच्यावर शिलाई येऊ द्यायची नाही आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या धरून त्याच्यावर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर अशी शिलाई मारून घेतल्यानंतर याचासुद्धा काय करायचा की आतला भाग जो आहे तो मोठ्या मोठ्या पट्टीच्या साईडकडून तो बाहेर काढायचा. तर अशा पद्धतीने ही सुद्धा क्रॉसपट्टी आपली तयार आहे. पहा किती छान आली क्रॉसपट्टीची मार्जिन व्यवस्थित आलेली आहे, फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे आणि ही अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी कशी जोडायची मी तुम्हाला दाखवली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.